जालना शहरातील सुंदरनगरमधून 16 वर्षीय अल्पवयीन मुलगा बेपत्ता, कुटुंबातील सदस्य चिंताग्रस्त. 4 दिवसांपासून शोध सुरू, अखेर चंदनझिरा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल. जालना शहरातील सुंदरनगर येथून शेख अबुतालेब शेख अनवर वयवर्ष 16 हा अल्पवयीन मुलगा बेपत्ता झाल्याची घटना समोर आली आहे. दिनांक 24 जानेवारी रोजी सायंकाळी 6:30 वाजल्यापासून अबुतालेबचा काहीही थांगपत्ता लागलेला नाहीये. परिवारातील सदस्यांनी तत्काळ परिसरात तसेच नातेवाईकांकडे शोधाशोध केली, मात्र बाहेरगावी नातेवाईकांकडे चौकशी करूनही कुठेही मुलगा आढळून आला नाही. अखेर दिनांक 28 जानेवारी रोजी बेपत्ता मुलाचे वडील शेख अनवर यांनी चंदनझिरा पोलीस ठाण्यात रीतसर बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल करण्यात आली आहे. या घटनेमुळे कुटुंबीय अत्यंत चिंताग्रस्त असून मुलाचे वडील शेख अनवर शेख हमीद यांनी पोलीस प्रशासनाकडे आपल्या मुलाचा कसून शोध घेण्याची विनंती केली आहे. तसेच नागरिकांनाही आवाहन करण्यात आलं आहे की कुणाला शेख अबुतालेब आढळून आल्यास तात्काळ 9049367883 किंवा 8983347648 या मोबाईल क्रमांकावर संपर्क साधावा. पोलीस प्रशासनाकडून पुढील तपास सुरू असून अबू तालेबचा लवकरात लवकर शोध लागावा अशी अपेक्षा व्यक्त केली जाते.
अस्सलाम वालेकुम, मेरा नाम शेख अनवर शेख हमीद है। मैं सुंदर नगर का रहवासी हूँ। पिछले 20-21 साल से यहाँ पे रहता हूँ। मेरे को 4 लड़कियाँ एक लड़का है और मेरा लड़का जो है तो शनिचार के दिन से शाम में मगरिब के टाइम से लापता है। इसलिए जो है तो मैंने आपको यहाँ पे बुलाया। आप हमारी मदद करिए, इससे ढूंढे। पुलिस स्टेशन में FIR दर्ज किया है कल, वो भी जांच चालू है और आप भी कोशिश करें। अगर किसी को नज़र आए तो ये मोबाइल नंबर पर संपर्क करें। नंबर है 9049367883, 9083347648। जी जज़ाकल्लाह।